रेल्वेच्या वातानुकूलित डब्यात मोबाईल आणि लॅपटॉप चार्जरसाठी असलेल्या प्लगचा वापर करून इलेक्ट्रिक किटलीत मॅगी तयार केल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झालाय आणि याची दखल आता मध्य रेल्वेनं घेतली आहे. समाज माध्यमातील चॅनल आणि व्हिडिओ बनवणाऱ्यांवर कारवाई सुरू केली आहे. ट्रेनमध्ये मी मॅगी बनवायला चालू केलंय असंही महिला मराठीत बोलताना ऐकू येते. एसी डब्यातल्या प्लगचा गैरवापर केल्यास त्यामुळे शॉर्ट सर्किट होऊन आग लागण्याची घटना घडण्याची शक्यता असते आणि त्यामुळे प्लगचा केवळ चार्जिंगसाठी वापर करण्याचं आवाहन मध्य रेल्वेने केलेलं आहे. रेल्वे प्रवासीसाठी सरिता लिंगायत यांच्या इंस्टाग्राम हँडलवरून हा व्हिडिओ अपलोड करण्यात आलेला आहे. वीस नोव्हेंबरला इंस्टाग्राम आणि एक्ससह अन्य समाज माध्यमांवर हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे.
त्याच्यातून आता मॅगी ट्रेनमध्ये बी काय चालू केलं हे मी मॅगी बनवायचं मला वाटलं
आलू पराठा, पनीर पराठा, चाउमीन है, नूडल्स
त्यामध्ये मॅगी बनवायला चालू केलं. लिंगायत साहेबांना रेडीमेड नाश्ता आणला आणि हे बघा आता इथे मॅगी, आधी चहा.
पनीर पराठे
वो बॅग लेके आप.
म्हणजे सांगण्याचे तात्पर्य म्हणजे मला इथे पण सुट्टी नाहीये, इथे पण चालू आहे किचन, किचनच म्हणता येईल चालू आहे. मध्ये ते दिदीने बॅग घ्यायला आली म्हणून जरा आडवं आलं. इथे किचन चालू आहे. आता मॅगी होते, पाण्याच्या बाटल्या आणल्या आहेत तीस रुपयाला दोन. त्याच्यातून आता मॅगी, यांना रेडीमेड नाश्ता. आधी किती जणांचा चहा झाला असेल त्यांच्या? दहा बारा जणांचा, जास्त, हा पंधरा जणांचा चहा याच्यावरच बोंबलला.
दहा, पंधरा. एकादशी, एकादशी.
एकादशी आहे आणि तिथे पण सुट्टीच नाहीये. ताई पण मला मदत करू लागल्या, ताई पण आहे. अं, या तुम्ही पण मॅगी खायला, ज्यांचा उपवास आहे त्यांच्यासाठी आमची एकादशी आहे. मस्त चहा.